They don't say congratulations, but you know they watch that shit. I ain't even gon'
अरे, क्रॅश हो गया एरोप्लेन. ओके.
हो, थांब शोना, आपण
ऐंशीची आहे. एकदम हुबेहूब असं बनवलेलं आहे.
हे पुढे नाही जायचं, चल मागे जाऊ.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत the famous Erangal Jatra, which is at Malad. Then we are going towards Madh Fort. तर एरंगलचं जे चर्च म्हणतो किंवा एरंगलचा जो बीच आहे, तिथे ही जत्रा आहे आणि आपण स्पेशली त्या जत्रेसाठी इथे आलो आहोत. तर मग चला पाहूया एरंगलची जत्रा. बोनाव्हेंचर यांचा स्टॅच्यू आणि इथूनच अं, नाव पडलंय बोनाव्हेंचर चर्च फेस्ट किंवा बारवीचा सण. तर अं, पुष्कळ गर्दी आहे इथे. So let's go inside. Special buses पण ठेवले तिथून बीएससी. तर अं, आणि सिमिलर टू ऑल अदर जत्रा, इथे आजूबाजूला तुम्हाला टॅटू, टॉईज, हे काय सगळे टॉईज आहेत इथे सर्व बघायला मिळतील. मनीषा, बंद कर. काय रे अरे, कसलं फळ आहे? रामगंधमूळ. कसं आहे हे? कोणाचं आहे? कसं आहे हे? काय आणि हे
पन्नास रुपये प्लेट आहे, सहा पीस आहे.
काय म्हणतात त्याला?
हे राम कंदमूळ, रामाच्या फले, राम वनवासमध्ये चौदा साल वनवास अं, खायला होता. हे हे राम कंदमूळ म्हणतात.
अच्छा. अच्छा.
अं, पन्नास रुपयाला सहा पीस येतात.
पन्नासला सहा पीस आहे. तुला टेस्ट करायला मिळेल का आधी, कसं वाटतं ते?
अं, दहा रुपयाला टेस्टिंग आहे.
हा, आणि इथून तुम्ही काही बी घ्या, फक्त तीस रुपये.
लक्ष्मी धमाका सेल, लक्ष्मी धमाका सेल कडे यावं. कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये मध्ये. मोत्याच्या माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, नेकलेस घ्या तीस रुपये, झोपे घ्या तीस रुपये, काही बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
मोत्यांची माळा तीस रुपये, पर्स तीस रुपये, गॉगल तीस रुपये.
तेलकडे या, लॉटकडे या. तेल आलाय, लॉट सेल आलाय, लॉट आलाय, काही बी घ्या, तीस रुपये, तीस रुपये.
काय ठीक लागत
आणि चला मग नॅव्हिगेट करूया जत्रेकडे. मला असं वाटलं होतं की आपण बाईक आतमध्ये लावू शकूया, पण नाही, खूप गर्दी आहे. बाईकसाठी पार्किंग बाहेर होती आणि इथून आपल्याला आतमध्ये बीच पर्यंत चालतच जावं लागणार आहे.
आदित्य.
ए दादा, ती गाडी दाखव ना जरा, दिखाओ ना, देख सकते हो हाथ में देख लेके. अच्छा, ओके.
ओ थांब शोना, आपण किती
दोनशेची आहे, दोनशेची. ती उखळ पण मस्त आहे ना तिथे.
ये लो. वो कैसा है सनफ्लावर? दो सौ ना शोना.
आणि हे सनफ्लॉवर्स आहेत ते दोनशेचे आहेत. एकदम मस्त दिसत आहे ती सनफ्लॉवरची फुलं आणि फक्त दोनशेला आहेत. आणि ॲट लास्ट आपण पोचलो आहोत Saint Bonaventure Church. Seventeen seventy five मध्ये स्थापन झालेलं. आणि समोर आपल्याला बीच दिसतोय आणि आपण त्याच दिशेने चाललोय. हे काहीतरी नवीन दिसतंय.
काय आहे?
काय आहे?
तरले तरले.
काय असतं ते?
हे ताडगोळ्याचे कंदमुळ असं म्हणतात त्याला.
ताडगोळ्याची मुळं. अच्छा, आणि कशी असतात टेस्टला?
टेस्टला उकळून खायचं, रताळ्यासारखे लागतात.
अच्छा अच्छा. आणि कसं आहे प्राइस काय याची?
हा, खायला चांगलं लागतात.
कसे आहे ते? नाही नाही, आहेत कसं, किती रुपयाचे आहेत?
प्राइस
पन्नास रुपयाचे.
पन्नासला जोडी म्हणजे पन्नासला तीन आहेत का?
हा, ठीक आहे.
बॉईल करून.
आणि आपण आता चर्च मध्ये आलो आहोत
असं काय नाही ना कुठे पण ना काय करायचं.
आणि इथे ही क्रिसमस क्रिब बनवलेली आहे, जिथे क्राईस्टचा जन्म दाखवलाय. मदर मेरी आहे, गार्डियन एंजल आहे.
मधोमध संधी.
आणि आता आपल्याला जो व्ह्यू दिसेल तो म्हणजे जत्रेचा व्ह्यू आहे. And guys, this is my first time जिथे मी बीचच्या बाजूला जत्रा बघतोय. म्हणजे बीचच्या बाजूला अं, लागलेली ही जत्रा, त्याच्याबरोबर इथले हे खाद्यपदार्थ, बीचच्या बाजूला ही मोठी जायंट व्हील, तिथून सनसेट कसा दिसेल हा एक अ, अप्रतिम दृश्य असणार आहे.
ते बघ रुद्र, वरती बघ. जाईंट व्हील बसणार तू? थांब एक मिनिट, मी घेते तुला. थांब, माझ्याकडे ये इथे.
दादा, हे काय आहे? कसे पण फ्राईड आहेत काय? सनड्राईड.
थांब एक मिनिट, हे ठेवते.
आणि काळी आहेत ती, ते पण तसंच आहे सेम. आणि इथे गर्दी आणि क्रेज बघा लोकांचं. मी खरंच इमॅजिन केलं नव्हतं की इथे एवढी पब्लिक असणार आहे. म्हणजे हा इथे बीच, आपण म्हणजे इनफॅक्ट बीच वरच आहोत. ते टॅटू आर्ट चालू आहे, Samosas, lots of activities for kids. I am just wondering की हे सर्व बीचवर कसं आणलं असेल, कारण तो रोड आपण बघितला फारच क्राऊडेड आणि एकदम असा नॅरो लेन होता तो. मेरी गो राऊंड, इथे जम्पिंग वाला आहे लहान मुलांसाठी. ही लहान मुलांची जायंट व्हील आहे इथे. And here we have the super fast dragon train. आणि त्याचबरोबर तिथे तो आकाश पाळणा बोलतात की काय माहित नाही मला,
उजेड आहे तसं तिथलं शूट केलं पाहिजे.
पण तेही आहे. इथे डोंबाराचा खेळ दिसतोय, नेहमी आपल्याला हे बघायला नाही मिळत.
Varieties of mojitos आणि हे सर्व फूड काउंटर्स आहेत इथे. तर आपल्याला इथे पाणीपुरीचा स्टॉल दिसतोय. त्यानंतर मागे फिशचा स्टॉल होता. पुढेही आपल्याला काहीतरी असंच दिसतंय. अंडा भुर्जी, समोसेच आहेत समोर. बरं, इथे पण फ्लावर्स आहेत.
हम्म ते वाले छान होते सनफ्लॉवर्स.
इथे नॉनव्हेज आयटम्स आहेत. लहान मुलांसाठी स्वर्ग म्हणजे कम्प्लीट टॉयजचं कलेक्शन आहे इथे. कार्स आहेत, बॉल्स आहेत, गन्स आहेत, मोबाईल्स, वाजणाऱ्या वस्तू, खुळखुळे, action figures, musical instruments, carrom board, all under one roof. हा डोंबराचा खेळ दिसतो आपल्याला. तर मित्रांनो, people are just enjoying out here. खूपच असं लाईव्हली एन्व्हायरमेंट आहे, खूप गर्दी आहे. सनसेटचा हा टाइम आहे.
ते बघ काय ईगल कशी मारते बघ.
व्हेरायटी ऑफ प्रोडक्ट्स म्हणजे फ्रॉम टॉयज टू स्नॅक्स जसे समोसा वगैरे, त्यानंतर फ्रुट्स आहेत इथे, कप्स आहेत, अं, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते इथे असं मिळेल.
ते बघ, ते बघ काय उडाला.
पर्सेस आहेत, कपडे आहेत. इथे कपड्यांचा सेक्शन आहे, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे. And this is Jesus Christ made from sand. तर ह्या वाळूपासून तयार केलेला जीसस क्राइस्टचा आर्ट आहे इथे.
संध्याकाळ झाली मित्रांनो, पण अं, गर्दी इथे वाढतच चालली आहे. तिथे ते जायंट व्हील तुम्ही लांब पाहू शकता कसं चमकत आहे. तिथे लाईट्स सुरू झालेले आहेत, लाईट चालू झाले. थोडस झूम इन करून आपण पाहूया. तर मित्रांनो, अं, जत्रा फिरून झालेली आहे, शॉपिंग करून झालेलं आहे, घरी जायची वेळ झाली आहे आणि आता अंधारी होत आहे. अं, जत्रेमध्ये लोक येतच आहेत. तर अं, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि पहा तुम्ही पण या जत्रेमध्ये कुठे दिसतायत का. कटलेट आहे माझं एक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कुठले मित्र या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असतील तर त्या मित्रांबरोबर शेअर करा. कुठलं? हम्म.
मेंटल है इसके उसकी तो घे तो दे तो तुला काय करू.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओमध्ये जे मित्र दिसत आहेत त्यांच्याबरोबर शेअर करा. टाटा, बाय.